मीनानाथजी पांडेसाहेब यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं उपस्थित आदरणीय महाराष्ट्राचं नेतृत्व बाळासाहेबजी थोरात साहेब, आदरणीय केशव बाबा, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय उपस्थिती आणि ह्या पांडे परिवारावरती प्रेम करणारा हा उपस्थित जनसमुदाय, माता भगिनी, उपस्थित मीडिया. पांडे साहेब एक वर्षापूर्वी ह्या जगाचा निरोप घेऊन गेले. त्या दरम्यान त्यांच्या कुटुंबाच्या भेटीसाठी मी सांत्वनपर भेटीसाठी घरी गेलो होतो. नंतर माझ्या कामाच्या व्यस्ततेमुळं, बाहेर असल्यामुळं मी अंत्यविधीला किंवा मधल्या काही कार्यक्रमाला येऊ शकलो नाही. आणि मधी परत त्यांचे कुटुंबीय जेव्हा मला भेटले, आजच्या स्मृतिदिनाला त्यांनी यावं, मी यावं, आणि मग सकाळचा सगळा राबता पहारा संपून मी त्या कार्यक्रमाला खरं तर प्रोटोकॉलप्रमाणे थोडंसं उलटं झालं, पण योग्य वेळेला चालू असं म्हणते सर. हे मी का सांगितलं की बऱ्याच वेळा काय होतं म्हणजे आपण सगळ्यांनी ठरवून घेतलंय की एकदा माणूस या जगाचा निरोप घेतला का त्यांच्या चांगल्या गुणाची जोपासना करायची. आणि पांडे साहेबांनी जे तालुक्यासाठी केलंय किंवा ह्या तालुक्याच्या शैक्षणिक संस्था असतील, पाण्याचे प्रश्न असतील, त्यांच्यामध्ये जे योगदान दिलंय तर ते आपण सगळे कुणी विसरणार नाही. आधी काय झालं पण तरीसुद्धा मला जो मूलमंत्र भेटलाय माझ्या हितचिंतकांकडनं की रिॲक्ट होत बसू नका. मी कधीच कुणाला उत्तर देत बसत नाही साहेब. त्यामुळे ज्यांना राजकारण करायचं ते करा. राजकारणामध्ये राजहंसाची भूमिका असावी थोरात साहेबांसारखी. चांगले ते उचलावून पुढं जावं. पांडे साहेबांनी जे चांगलं केलंय त्याची आठवण कायम आपल्या स्मरणात राहील आणि ती घेऊनच आपण ह्या आठवणी पुढे घेऊन जाणार आहोत. ध्यास पर्व ह्या ग्रंथामध्ये मला वाटतं सर्व काही त्यांनी केलेले तालुक्यासाठीचं योगदान असणार आहे. आणि खराटे सरांनी जे मुखपृष्ठ बनवलं आहे, खरं तर खराटे सरांची गॅलरी जेव्हा जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये मुंबईमध्ये हे फोटो लागले होते सगळ्या त्या गॅलरीत मी पाहिलं तर आपल्या तालुक्याच्या सुपुत्रानं एवढं सगळं आणि त्यातमध्ये आपल्या तालुक्यातले बरेचसे नैसर्ग चित्र, खेड्यातली त्या कळसुआईच्या पायथ्याची जी आदिवासी लोक माणसं राहत आहेत त्यांची हे सगळं पाहिलं आणि मन भारावून गेलो. मी भेटायला गेलो होतो तिथं खराटे सरांना. तर तसं अजूनच या पुस्तकाचं जे महत्त्व आहे ते खराटे सरांनी जे त्यांचं चित्र रेखटलं आहे त्यामुळं अजूनच त्याला भारदस्तपणा आला आहे. नक्कीच हा ध्येय ध्यास पर्व हा ग्रंथ वाचायला मला पण आवडेल, आपणही वाचावं, कारण पुस्तकातून घेण्यासारखं बरंच असणार आहे. त्यांनी जे जीवन, मला तर राजकारणात मी तसा दोन हजार सालाच्या नंतर चमकायला सुरुवात झालो, त्याच्या आधीचं राजकारण्यांनी काय केले बराचसा इतिहास कदाचित मला माहीत नसेल, ते सगळं वाचायला भेटणार आहे. त्यामुळं हा ग्रंथ जे प्रकाशित करतायत त्यांना मनापासून धन्यवाद देतो. पांडे साहेबांनाही मनापासून आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, संपूर्ण तालुक्याच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली श्रद्धांजली समर्पित करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. रामकृष्ण हरी.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.